Congratulation for successfully delivering a beautiful baby. Hi, after delivery तुमच्या स्वतःकडे लक्ष देणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर तुम्ही आनंदी असाल, तुम्ही हेल्दी असाल, तर तुम्ही आपल्या छोट्याशा गोंडस बाळाची छान काळजी घेऊ शकाल. त्यासाठीच मी हा छोटासा फ्लो तुमच्यासाठी बनवला आहे. यात काही सिम्पल स्ट्रेचिंग आसनं आहेत, ज्यामुळे तुमचं बॅक पेन कमी होईल, तुमच्या बॉडीचा शेप परत यायला मदत होईल आणि मेन म्हणजे आपल्या बाळाला योग्य प्रमाणात दूध मिळेल आणि तुम्ही मेंटली रिलॅक्स राहाल. सो यासाठी हा स्पेसिफिक योगा फ्लो आहे, हा तुम्हाला रोज करायचा आहे. यात सिम्पल आसनं आहेत. तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीच्या नंतर 2 आठवड्यांनी आणि सी सेक्शनच्या नंतर 3 आठवड्यांनी हा फ्लो सुरू करू शकता. सो यासाठी फर्स्ट आपण ओंकार चॅन्टिंगपासून सुरू करू. सो कम्फर्टेबल बसायचं आहे. जर तुम्हाला स्ट्रेचेसमुळे खालती बसणं डिफिकल्ट होत असेल, तुम्ही वरती कॉटवर बसूनसुद्धा करू शकता. दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये, डोळे बंद, हनुवटी हलकीशी वरती. आपण 3 ओंकारपासून सुरुवात करूया for mental relaxation. Inhale. Enjoy the positive vibrations. दोन्ही हात रफ करायचे, आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे आणि हळूहळू आपला वेगही डोळे ओपन करायचे. सो सिम्पल प्रॅक्टिस. खूप जणींना ह्या काळात बॅक पेन होतो, त्यासाठी आपण मार्जासन ए आणि मार्जासन बी करूया. त्यासाठी क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात कॅट पोझिशनला जायचं आहे. दोन्ही हातामध्ये शोल्डर डिस्टन्स, दोन्ही गुडघ्यांमध्ये बटक्स एवढा डिस्टन्स, पायाची बोटं रिलॅक्स, हळूहळू मान वरती न्यायचे, लोअर बॅक खालती, डोळे बंद, मेंटेन. तुमच्या बॅकला जो छान ताण येतोय त्याचा आनंद घ्या. हळूहळू डोळे बंद करायचे, स्लोली दोन्ही हात पाठी घेऊन जायचे, हनुवटी कंठात लॉक करायचे आणि अप्पर बॅक वरती काढायचे. हळूहळू डोळे बंद करायचे, स्लोली दोन्ही हात पुढे न्यायचे, क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचे अँड रिलॅक्स. हळूहळू डोळे बंद करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला पर्वतासन करायचे. त्यासाठी पद्मासन अर्धपद्मासनमध्ये जायचे.
दोन्ही हात जे आहेत आपले कम्फर्टेबल बसते, दोन्ही हात आपले नमस्कार पोझिशनमध्ये ठेवायचे, एल्बोज पॅरलल. हळूहळू दोन्ही हात वरती न्यायचे आहेत. कपाळाच्या वरती गेले की हात सरळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोळे बंद, मेंटेन. यामुळे आपले ब्रेस्ट छान टाईट राहतात, ब्रेस्टच्या इकडचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि अपवर्ड स्ट्रेचिंगमुळे ब्रेस्ट खाली झुकले जात नाही. तर ब्रेस्टचा शेप प्रॉपर राहण्यासाठी हे बेस्ट प्रॅक्टिस आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही हात आरामात खालती घेऊन यायचे आहेत. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ह्याचे दोन दोन राऊंड करू शकता. आपलं बाळ लहान असताना आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही, सो त्यासाठी हा एकदम सिम्पल छोटासा फ्लो मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे, मांडी घालून बसायचे आपल्याला. जस्ट साईडवर स्ट्रेच, त्यासाठी आपला उजवा हात उजव्या साईडला जमिनीवर ठेवायचे. शक्य असेल तर तुम्ही कोपरा जमिनीवर ठेवू शकता आणि लेफ्ट हँड आपल्या डोक्याच्या वरून घ्यायचं आहे. जो साईडवर छान स्ट्रेच मिळतोय त्याचा आनंद घ्यायचा आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरचा हात आरामात रिलीज करायचा आहे, सेंटरला यायचं आहे, लेफ्ट हँड जमिनीवर ठेवायचं आहे, एल्बोज जमिनीवर ठेवायचे, राईट हँड डोक्याच्या वरून घ्यायचं आहे, मान लेफ्ट साईडला रिलॅक्स, उजव्या साईडला जो छान ताण येतोय त्याचा आनंद घ्या. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरचा हात रिलीज करायचे. वेल डन. यामुळे आपली साईडवर्ड फॅट्स बर्न व्हायला मदत होतात. प्रेग्नन्सीनंतर आपल्या बॉडीचा शेप थोडा चेंज होऊ शकतो, सो तो शेप रिगेन करण्यासाठी ही साईडवर्ड स्ट्रेचिंगवाली प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्हाला इझिली तो शेप रिगेन करता येईल. आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे, त्यासाठी तुम्ही कम्फर्टेबल मांडी घालून सुद्धा बसू शकता. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. आपण भ्रामरी रेचक प्राणायाम करतोय 5 वेळा. त्यासाठी 4 फिंगर्सने डोळे बंद करायचे, अंगठ्याने कान बंद करायचे. असा हमिंग नॉईज तुम्हाला प्रोड्यूस करायचा आहे हनी बी सारखा आणि त्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. इनहेल, स्लोली आपले हँड रिलीज करायच्यात. Enjoy the after effect. डोळे बंदच ठेवायच्यात. आपल्याला उजव्या हाताने उजवी नाकपुडी बंद करायचे. डाव्या साईडने हळूहळू श्वास घ्यायचा आहे. अनुलोम विलोम प्राणायाम. उजव्या साईडने श्वास सोडायचा आहे. परत उजव्या साईडने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या साईडने सोडायचं आहे. असं एक 5 सायकल करूया आपण. हळूहळू डाव्या साईडनी ब्रीद आउट करत आपली सायकल कंप्लीट करायची. प्राणायाममुळे आपण मेंटली रिलॅक्स राहतो, परिणामी आपलं बाळ आनंदी राहतं. दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये. एक शेवटचा ओंकार. इनहेल. आपल्या आयुष्यात सर्व काही छान सुरू आहे यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत. एक गोंडस बाळ, आरोग्य संपन्न बाळ आपल्याला ईश्वराने दिल्यामुळे त्यासाठी त्याचे आभार मानायचे आहेत. आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या सगळ्या नवीन मैत्रिणी, न्यू मॉमसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही स्वतःसुद्धा आठवणीने रोज 5 ते 7 मिनटं काढून हा फ्लो नक्की करा. त्यामुळे तुम्ही मेंटली छान, हॅपी, रिलॅक्स राहाल आणि आपल्या बाळाला योग्य प्रमाणात दूध मिळू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला अजून काही इश्यूज येत असतील, काही गोष्टी तुम्हाला माझ्याकडून जाणून घ्यायच्या असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे आम्ही त्या रिलेटेड व्हिडिओज बनवू. Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा.